गेल्या काही दिवसांपासून देशात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाप्रमाणेच राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांचं आंदोलन अठ्ठावीस ऑक्टोबरपासून सुरू आहे. आम आदमी पार्टीनं या आंदोलनास पहिल्या दिवसापासूनच संपूर्ण पाठिंबा दिलाय. मुजोर केंद्र सरकारनं अखेर शेतकरी आंदोलनापुढे नमतं घेत राक्षसी कृषी कायदे मागे घेतलेत. आपल्याला एस टी कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपल्या लालपरीला वाचवायचं आहे. एस टी महामंडळाच्या खाजगीकरणाचा भ्रष्ट डाव हाणून पाडायचा आहे. त्यामुळे रविवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सर्व जिल्हा समित्यांना सांगण्यात आलं आहे की महाराष्ट्र अध्यक्ष रंगाजी राजुरे आणि सचिव धनंजयजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील सर्व जिल्हा, शहर तसेच तालुकास्तरीय सुरू असलेल्या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. या संदर्भात आम आदमी पार्टी महाराष्ट्रतर्फे सोशल मीडियावर ट्रेंड चालवणार आहे. शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव आगारात एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आम आदमी पार्टीचे कल्याण डोंबिवली शहरचे सचिव संदीपजी नाईक आणि त्यांचे सहकारी महेशजी फल्ले, त्याचबरोबर संदीपजी कसबे हे उपस्थित होते. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.